नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर केंद्रीय कर्मचाऱ्यांना रक्षाबंधनापूर्वी गुड न्यूज, महागाई भत्त्यात तीन ते चार टक्के वाढ होण्याची शक्यता. बघा किती पगार वाढणार याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता केंद्रीय कर्मचाऱ्यांना कशा पद्धतीने रक्षाबंधनापूर्वी गुड न्यूज मिळणार आहे व पगार किती वाढणार ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, केंद्रीय कर्मचाऱ्यांना रक्षाबंधनापूर्वी गुड न्यूज, महागाई भत्त्यात तीन ते चार टक्के वाढ होण्याची शक्यता. बघा पगार किती वाढणार, Update D A hike in July दोन हजार पंचवीस. रक्षाबंधनापूर्वी केंद्र सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना एक मोठी आणि आनंदाची बातमी मिळण्याची शक्यता आहे. त्यांना सध्याच्या सातव्या वेतन आयोगाअंतर्गत किमान एक अतिरिक्त महागाई भत्ता मिळण्याची शक्यता आहे. महागाईच्या या ताज्या आकडेवारीवर नजर टाकल्यास जुलै दोन हजार पंचवीसमध्ये केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात तीन ते चार टक्के वाढ होण्याची शक्यता आहे. यामुळे देशातील कोट्यावधी केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. बघा, वर्षातून दोनदा मिळते वाढ. सामान्यतः महागाई भत्त्यात म्हणजे डी ए वाढ हे वर्षातून दोनदा जाहीर केली जाते. एक घोषणा फेब्रुवारी मार्चमध्ये मार्चमध्ये होते, जी जानेवारीपासून लागू होते, तर दुसरी सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये होते, जी जुलैपासून लागू होते. या वाढीमुळे कर्मचाऱ्यांना वाढत्या महागाईचा सामना करण्यास या वाढीमुळे कर्मचाऱ्यांना वाढत्या महागाईचा सामना करण्यास मदत होते. सध्याचा महागाई भत्ता दर हे पंचावन्न टक्के आहे, जो यावर्षी मार्चमध्ये दोन टक्क्यांनी वाढला होता. महत्त्वाचे म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्ता म्हणजे डी ए असतो, तर पेन्शनधारकांना महागाई मदत म्हणजे डी आर डिअरनेस रिलीफ दिली जाते. बघा, महागाई भत्ता कसा मोजला जातो? महागाई भत्त्याची गणना कामगारांसाठी असलेल्या या अखिल भारतीय ग्राहक किंमत निर्देशांक, ज्याला आपण A I C P I I W म्हणजे All India Consumer Price Index for Industrial Workers यांच्या आधारे या ठिकाणी केली जाते. बघा, या ठिकाणी A I C P I आणि I W निर्देशांक हे देशातील अठ्ठ्याऐंशी औद्योगिक केंद्रांमधील तीनशे सतरा बाजारपेठांमधून गोळा केलेल्या या किरकोळ किमतीच्या आधारे दरमहा जाहीर केला जातो. कामगार आणि रोजगार मंत्रालयाशी संलग्न कामगार ब्युरो दरमहा कामगारांसाठी महागाई किती वाढली किंवा कमी झाली याची माहिती या ठिकाणी देते आणि त्यानंतर या आधारावर महागाई भत्ता किती वाढवायचा हे या ठिकाणी ठरवले जाते. बघा, मार्च दोन हजार पंचवीसमध्ये महागाई मीटर म्हणजे A I C P I आणि I W एकशे त्रेचाळीसवर होता.
तो मे महिन्यांपर्यंत वाढून एकशे चव्वेचाळीस झाला आहे. यानुसार महागाई भत्ता तीन ते चार टक्क्यांनी वाढू शकतो. सरकार गेल्या बारा महिन्याच्या सी पी आय आणि I W डेटाच्या सरासरी आणि सातव्या वेतन आयोगाअंतर्गत दिलेल्या विशिष्ट सूत्रांच्या आधारे डी एची गणना करते. महागाई भत्ता म्हणजे पर्सेंटेज बरोबर बारा महिन्याचा सरासरी म्हणजे सी पी आय आणि I W वजा दोनशे एकसष्ट पॉईंट बेचाळीस भागिले दोनशे एकसष्ट पॉईंट बेचाळीस गुणिले शंभर. येथे या ठिकाणी दोनशे एकसष्ट पॉईंट बेचाळीस हा सातव्या वेतन आयोगाअंतर्गत विचारात घेतलेला वेळ आधार म्हणजे टाइम बेस आहे. बघा, ग्रामीण महागाईत घट पण डी ए वाढण्याची शक्यता कायम. मे दोन हजार पंचवीसचा सी पी आय आणि I W data अद्याप पूर्णपणे हे जाहीर झालेला नसला तरी महागाईच्या या नवीन ट्रेंडवरून एक ढोबळ अंदाज बांधला जात आहे. कामगार मंत्रालयांच्या मते मे दोन हजार पंचवीसमध्ये कृषी कामगारांसाठी म्हणजे सी पी आय आणि ए एल आणि ग्रामीण कामगारांसाठी सी पी आय आणि आर एल किरकोळ का महागाई अनुक्रमे दोन पॉईंट चौऱ्याऐंशी टक्के आणि दोन पॉईंट सत्त्याण्णव टक्क्यांपर्यंत घसरली, जी एप्रिलमध्ये तीन पॉईंट पाच टक्क्याहून या ठिकाणी अधिक होती. याचा अर्थ ग्रामीण भागातील महागाई थोडी कमी झाली आहे. बघा, महागाई भत्त्याची गणना करण्यासाठी सी पी आय आणि ए एल आणि सी पी आय आणि आर एल थेट वापरले जात नसले तरी ते मोठ्या प्रमाणात चलनवाढीचा ट्रेंड दर्शवतात, जे सी पी आय आणि आय डब्ल्यूमध्ये देखील दिसू शकतात. जर येत्या काही महिन्यात सी पी आय आणि I W स्थिर राहिला किंवा किंचित वाढला तर सरकार महागाई भत्त्यात तीन ते चार टक्के वाढ करण्यास मान्यता देऊ शकते, ज्यामुळे महागाई भत्ता अठ्ठावन्न टक्के किंवा एकोणसाठ पर्यंत म्हणजे एकोणसाठ टक्केपर्यंत वाढेल. जून दोन हजार पंचवीसचा सी पी आय आणि I W data हे जाहीर झाल्यानंतरच अंतिम वाढ किती असेल हे या ठिकाणी स्पष्ट होईल. बघा, एकूणच अशा पद्धतीने केंद्रीय कर्मचाऱ्यांना ही रक्षाबंधनापूर्वी गुड न्यूज आहे. महागाई भत्त्यात तीन ते चार टक्के वाढ होण्याची शक्यता आणि पगार किती वाढणार याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमचे अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.